नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही आपली सुनंदा असते. सुनंदा बोलते की कधीतरी माझ्या या माणसीने लाडू करायचे तयार करायचे घेतलं आणि काय तर त्याच्यामध्ये सुद्धा असंच असं पण इकडे सुनंदा जेव्हा बोलते तेवढ्यामध्ये आता हा सूरज जो असतो, सूरज बोलतो की माझ्यामुळेच झालं. तर मानसी बोलते की अहो असं नका बोलू सूरज दादा तुम्ही. तर आभा बोलते की हो ना, माझ्या वहिनीला अपयश आलं. तर आता इकडे मानसी बोलते की आभा, शेवटी प्रत्येक गोष्टीमध्ये अपयशच सुरुवातीला असतं, त्यामुळे आपल्याला ते सहनच करावं लागतं असं पण इकडे ही मानसी आता सर्वांसमोर बोलत असते. तर आता इकडे तेजस बोलतो की मला तर यामध्ये आपली काही चूकच वाटत नाही आहे. तर आता इकडे मानसी या तेजसकडे बघते, आभा पण तिथेच असते. आता इकडे तेजस बोलतो की मला एक म्हणायचं, अहो आपण जे काही लाडू घरामध्ये ठेवले होते मध्येच कोणीतरी त्यामध्ये काहीतरी मिक्स केलं आहे असं पण आता तेजस सर्वांना सांगतो. मानसी बोलते की तुम्हाला काही पटतं का हो? अहो घरामधील कोणी असं कशासाठी करेल, काही पण कसं बोलता, थोडं विचार करून बोलत जा असं मानसी आपल्या तेजसला बोलते. त्यावर तेजस बोलतो की अहो प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, बघा तुम्ही काय झालं आहे हेच सर्व खरं आहे, हे मी जे काही बोलतो ना तेच खरं आहे असं पण आता तेजस ह्या सर्वांना सांगतो. तर सुनंदा बोलते की अरे तेजस, नेमकं तुझ्या डोक्यात काय सुरू आहे ते सांगशील का? तर आता तेजस बोलतो की अगं ह्या गेमा आहेत, गेमा सर्व रिव्हर्स गेमा सुरू आहेत असं पण इकडे तेजस आपल्या आईला सांगतो. त्यावेळेस इकडे सुनंदा बोलते की मला काही कळेना तेजस तुला काय म्हणायचं ते. तर आता इकडे तेजस या सूरजकडे बघतो, आबाकडे बघतो आणि इकडे या आपल्या मानसीकडे बघतो. त्यानंतर इकडे ही आबा खूप रागाने आपल्या या तेजसकडे बघते, मानसीसुद्धा खूप रागाने बघत असते. त्यानंतर इकडे आता हा तेजस खूप जोरजोरामध्ये पळत येतो आणि एस असं बोलतो, तहान लाडू आणि भूक लाडू याची खूप मोठी ऑर्डर आता आम्हाला मिळालेली आहे असं पण तेजस आता मोठ्याने ह्या छाया आणि विनोद समोर बोलत असतो. तर आता छाया विनोद बोलतात की काय एवढी मोठी ऑर्डर? तर आता तेजसने हा प्लॅन केलेला असतो. तेजस बोलतो की हो, खूप मोठी ऑर्डर मिळालेली आहे, आता आम्ही ही लाडू सर्व काही बनवायला घेणार आहे. तर आता इकडे तेजस खूप हसत असतो, मानसी तेजसकडे बघत राहते आणि विनोद आणि छाया खिडकीमधून बघत असतात. आता इकडे आभा बोलतो की दादा कधी बनवायचे तेवढे लाडू आपल्याला? तर तेजस बोलतो की रात्रंदिवस बनवायची आणि ही ऑर्डर पूर्ण करून द्यायची आहे आपल्याला, चल आई पटकन परात घे आणि कणिक मळायला तयार हो असं पण इकडे तेजस आता आपल्या आईला बोलतो. तर आता इकडे मानसी बोलते की नेमकं काय चाललंय तुमचं? तर आता तेजस बोलतो की अगं काहीतरी करावं लागेल ना, असं खायचं आणि आळशीसारखं बसायचं हे कुणी सांगितलं? तर आता इकडे मानसी बोलते की तुम्ही मला हे का बोलता? तर आता छाया आणि विनोद हे सर्व काही ऐकत असतात. तेवढ्यामध्ये आता तेजस थोडंसं खुणावून सांगतो. तर आता मानसीचं लक्ष छायाकडे जातं. मानसी ओळखते की तेजस नक्कीच या विनोद आणि छायाला बोलतात. त्यानंतर इकडे विनोद आणि छाया खिडकीमध्येच उभं राहून वेपर्स खात असतात.
तर छाया बोलते की अहो काल एवढं मोठं रामायण झालं तरी यांनी ही ऑर्डर घेतली, असं पण छाया हळूच या विनोदला बोलते. आता सर्वजण आतमध्ये जातात. विनोद बोलतो की बस शांत कडे, तू नको माझं डोकं खाऊ, घे वेपर्स खाऊन, असं पण आता विनोद आता छायाला बोलतो. छाया आणि विनोद इकडे रूममध्ये पळत येतात आणि इकडे छाया ही पटकन या दीदीला सांगण्यासाठी जाते. तर विनोद लगेच बोलतो की कशाला सांगतेस, मर गप. त्यावेळेस इकडे छाया लगेच बोलते की नाही नाही, मला सांगावं लागेल दीदीला. आता विनोद लगेच छायाला घेऊन इकडे साईडला निघून येतो आणि विनोद छायाला बोलतो की अगं बस शांत, आपण काय करू, ती लाडू आपण चोरायची आणि खाऊन टाकायची. ही प्रभूंना जी काही ऑर्डर मिळाली आहे ना त्यांची लाडूची ऑर्डर फस्त करून टाकायची, आपण त्यांची वाट लावूयात, असं पण विनोद आता हळू छायाला सांगत असतो. त्यावेळेस विनोद आणि छाया हळूहळू एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री त्यांना दोघांना बोलते की काय चालू आहे तुमचं, हळूहळू जा तुमच्या रूममध्ये, काय तिकडे बोलायचं तिकडे जा आणि बोला, असं पण गायत्री या विनोदला बोलते. तर विनोद लगेच बोलतो की अहो दीदी माहीत आहे का, आम्ही अगदी CCTV सारखं बारकाईने लक्ष ठेवत असतो. तर आता इकडे ही गायत्री बोलते की काय शिजलंय मग. तर आता छाया लगेच बोलते की तुम्हाला माहीत आहे का, खूप मोठी ऑर्डर मिळाली आहे. तर आता ही गायत्री बोलते की काय झालं. तर इकडे विनोद बोलतो की अहो आम्ही थोडंसं लक्ष ठेवून आहे त्या मानसीवर आणि त्या तेजसवर, बाकी काही नाही, असं पण इकडे आता हा विनोद या गायत्रीला सांगतो. तर आता छायासुद्धा पाठीमागे उभं राहून सर्व काही ऐकत असते. आता इकडे गायत्री बोलते की त्यातच तुमचा भलेपणा आहे, तेवढंच काम करायजोगे आहे, तुम्ही तेच करा, असं पण गायत्री या विनोदला आणि छायाला बोलते. तर आता विनोद बोलतो की बघितलं ना किती इन्सर्ट करून टाकला तिने आपला तुमच्या दीदीने, असं पण इकडे आता विनोद या छायाला बोलतो. ज्यांनी आपला इन्सर्ट केला ना त्याच दीदी आपल्या पाठीवर शाबासकीची थाप देतील, बघ तू काय होतं ते. पण आता विनोद ह्या छायाला बोलत असतो. त्यावेळेस इकडे छाया खूप खुश होते आणि रूममध्ये जाते. इकडे रात्रीची वेळ असते. इकडे मानसी आणि ही तेजस आणि इकडे सर्वजण आता लाडू बनवत असतात. आता इकडे मानसी बोलते की अहो एवढे लाडू काय करायचे. तर आता आबा बोलते की वहिनी आता एवढी मोठी ऑर्डर आहे म्हटल्यावर एवढे सर्व लाडू आपल्याला बनवावेच लागणार ना. तर आता इकडे सुनंदा पण जवळ लाडू बनवत असते. तर तेजस लगेच बोलतो की पूर्ण रात्रभर जागायचं आणि ही लाडू आता आपल्याला ऑर्डरने पूर्ण करून द्यायची आहे, कळलं का. आता पैसे मोजायला आपल्याला माणूस ठेवावा लागणार आहे, इतके लाडूचे हे पैसे मिळणार आहे, असं पण तेजस आता या आपल्या चौघांना सांगत असतो. तेवढ्यात आबा बोलते की हो आपल्याला ही ऑर्डर पूर्ण करून द्यायची आहे, बनवूयात आपण ही ऑर्डर. तेवढ्यामध्ये आता विनोद आणि छाया खिडकीमधून सर्व काही ऐकत असतात. आता इकडे ही सुनंदा लगेच बोलते की लाडू तर झालेच पाहिजे. तर आता तेजस हळूच आपल्या आईकडे बघतो.
आणि आईला बोलतो की आई एवढे मोठ्याने नको बोलू, थोडं हळूच जरा, असं पण इकडे आता तेजस आपल्या आईला बोलतो. तर आता इकडे आभा लगेच बोलते की अरे दादा, हॉस्पिटलमधून एवढी मोठी ऑर्डर आली होती, परंतु लोकांना खूप त्रास झाला ना त्या लाडूमुळे, असं पण आभा आपल्या भावाला बोलते. तर आता तेजस लगेच बोलतो की अगं त्या लाडूमध्ये कोणीतरी काहीतरी मिसळलं होतं गं, असं पण इकडे तेजस आपल्या बहिणीला सांगतो. तर छाया लगेच या आपल्या विनोदला बोलते की बघा कसं बोलतात ते, काय बोलतात की लाडूमध्ये काही मिसळलं होतं, चला आपण जाऊ तिकडे. तर विनोद बोलतो की बस इथे गप्प शांत. दोघे गुपचूप खाली बसलेले असतात. आता तेवढ्यामध्ये इकडे आबा बोलते की अरे दादा, आता आपण हे एवढे लाडू बनवतोय आणि यामध्ये जर कुणी काही मिसळवलं तर काय करायचं रे? तर तेजस बोलतो की नाही नाही, असं होणारच नाही. आपण अशा ठिकाणी हे लाडू ठेवायचे ना तर कुणाला कळणारच नाही कुठे ठेवलेत आपण हे लाडू सर्व, असं तेजस या आबाला बोलतो. तर मानसी लगेच बोलते की राष्ट्रहित, तुम्ही हे लाडू कुठे ठेवणार आहात सांगा ना मला. आता तेजस थोडासा हसतो. तेजस लगेच बोलतो की सांगतो बरं का, जवळ या मग तुमच्या कानात सांगतो मी हे लाडू कुठे ठेवायचे ते. तेवढ्यात आबा बोलते की गायत्री वहिनींना नाही कळलं पाहिजे बरं का लाडू कुठे ठेवायचे ते. आपल्या घरामध्ये 2 उंदीर आहे, त्या उंदराला अजिबात कळता कामा नये आपण लाडू कुठे ठेवणार आहे ते, असं पण आता तेजस हळूशा आपल्या आबाला बोलतो. तर छाया आणि विनोद हसत असतात. तर मानसी आता तेजसकडे बघते आणि छाया आणि विनोद हे दोघे एकमेकाकडे बघत राहतात. त्यावेळेस इकडे तेजस लगेच बोलतो की अहो तुम्हाला माहीत नाही, 2 जे उंदीर आहेत त्यांच्यापासून लाडू जपणं फक्त महत्त्वाचं आहे, बाकी काही नाही. वहिनी काय नाही करीत लाडूला, असं पण इकडे तेजस या आबाला बोलतो. आता रात्रीची वेळ असते आणि इकडे छाया आणि विनोद हे दोघे आता इकडे आपल्या मोबाईलच्या टॉर्च लावून इकडे रात्रीच्या वेळी बाहेर आलेले असतात. नेमकं कोण कुठे आहे, कोण कुठे झोपलं हे सर्व आता छाया विनोद याचा अंदाज घेत असतात. आणि त्यावेळेस हळूहळू छाया आणि विनोद घरामधील सर्वजण झोपले की काय ते बघत असतात. इकडे ही छाया पण या आपल्या विनोदबरोबर असते आणि हळूच दरवाजा उघडून आता हे दोघे तेजस झोपला की काय ते बघत असतात. त्यावेळेस आता रात्रीची वेळ असते. इकडे सर्वजण तात्यांजवळ बसलेले असतात. तर तात्या बोलतात की तुम्ही झोपले नाही का अजून? तर मानसी बोलते की अहो लाडूची ऑर्डर उद्या द्यायची आहे म्हणून आम्ही लाडू बनवत होतो खूप वेळपर्यंत. तर इकडे विनोद आणि छाया सर्व काही खिडकीमधून बोलणं ऐकत असतात. त्यावेळी छाया बोलते की आता ही रात्रीच्या वेळी गप्पा मारतात, आपल्याला आतमध्ये जायला रस्ता मोकळा आहे, असं पण इकडे विनोदला ही छाया बोलत असते. तेवढ्यात आता इकडे विनोद बोलतो की अगं तेजस कुठे आहे तो बघावं लागेल. तर आता इकडे तात्या लगेच बोलतात की तेजस कुठे गेलाय नेमकं? तेवढ्यामध्ये मानसी बोलते की अहो एवढ्या रात्री बॉक्स आणायचे आहेत आपल्याला, बॉक्स लागणार आहेत, बॉक्स आणायला गेला तो, असं पण इकडे ही सुनंदा आता तात्यांना सांगते. तर आता इकडे छाया आणि विनोद तर खूपच खुश होतात. ते बोलतात की आपल्याला तर आतमध्ये जायला रस्ताच मोकळा झालाय, आता तेजस गेलाय बॉक्स आणायला, असं पण छाया हळूच या विनोदला सांगते. तर विनोद आता या छायाकडे बघत राहतो.
तर विनोद बोलतो की चल पटकन जायचं आपल्याला, असं म्हणत विनोद व छाया इकडे रूममध्ये येतात. आता रूममध्ये आल्यानंतर आपल्या अंगावर जे काही पांघरून असतं ते बाजूला काढतात. हळूच ते लाडू नेमकं कुठे ठेवले आहेत हे आता हे छाया आणि विनोद बघतात तर समोर खूप लाडू असतात. आता ते लाडू बघून तर इकडे छाया आणि विनोद खूपच खुश होतात आणि त्यामधून दोन दोन लाडू घेतात आणि लगेच खायला सुरू होतात. आता छायाला हा विनोद बोलतो की खरोखर आज काय, आज लय मजा आहे आपली, आज काय लाडूच लाडू खायला मिळणार आहे, असं पण विनोद आता छायाला बोलतो. तर छायाच्या हातात 2-3 लाडू देतो. तर आता छाया हळूच बोलते की बडबड कशाला करतो, बडबड करू नको. त्यावेळेस आता ज्यावेळेस इकडे खाली हे विनोद आणि छाया लाडू चोरत असतात त्याच वेळेस वरती आता हा तेजस लपून बसलेला असतो. हा तेजस हळूच आता ह्या आपल्या विनोदच्या डोक्यामध्ये हाताने मारतो. तर विनोदला वाटतं की छायाच मला मारते. ज्यावेळेस आता विनोद आणि छाया यांच्या डोक्यावरती हा तेजस हात ठेवतो आणि त्यांना डायरेक्टली लाडू चोरताना जेव्हा पकडतो त्यावेळेस इकडे आता दोघेही खूप टेन्शनमध्ये येतात आणि दोघे आता आई गं आई गं म्हणून ओरडू लागतात, कारण आता या तेजसने त्यांना रंगेहात पकडलेलं असतं. तेजसने छाया आणि विनोदला इकडे सर्वांसमोर आणलेलं असतं. अगदी उंदरासारखं त्यांना खाली गुडघ्यावरती बसून दोघांना आणलं असतं आणि हे सर्व जेव्हा दोघे समोर येतात तेव्हा सर्वजण तर आपल्या तोंडालाच हात लावतात. तेजस बोलतो की बघा गायत्री वहिनीचे हे दोन उंदीर. तर मानसी बोलते की अहो हे काय आहे. तर आता इकडे तेजस ह्या आपल्या विनोदच्याच पाठीवरती बसतो. तर आता इकडे मानसी बोलते की अहो राष्ट्रहित उठा तुम्ही, असं काय करता, पाय दुखतील त्यांचे आणि खुशाल तुम्ही त्यांच्या पाठीवर बसले, असे पण इकडे ही आपली मानसी या तेजसला बोलते. त्यानंतर इकडे आता तेजस ह्या पुन्हा विनोदला पकडतो आणि त्याला चांगलंच धमकावतो. तर इकडे सुनंदा बोलते की अरे काय झालं, त्यांच्याशी नीट बोल ना, असं काय त्यांचं गुन्हेगारासारखं त्यांना धरून आणलंय, असं पण इकडे सुनंदाही बोलत असते. त्यावेळेस आता तेजस बोलतो की अगं जेव्हा आपली चूक होते तेव्हा यांची दिदी कशी आपल्याला गुन्हेगारासारखी वागवते, मग त्यात काय एवढं, यांना पण तसंच वागवायचं ना, असं पण आपल्या आईला तेजस बोलतो. तर तात्या बोलतात की काय प्रकार आहे हा सर्व. आता विनोद आणि छाया हे दोघे एकमेकाकडे बघतात. अरे तुम्हाला तरी ऑर्डर पूर्ण करायची होती, नेमकं काय प्रकार आहे हा, असं पण तात्या आता सर्वांसमोर बोलतात. तर विनोद आणि छाया लगेच हात जोडू लागतात. त्यावेळेस इकडे आता हा विनोद जो असतो तो तात्यांना बोलतो की अहो आम्ही फक्त तुमच्या कपाटाजवळ लाडू बघायला गेलो होतो, आम्ही काही केलं नाही. तर तेजस बोलतो की हो का, मग ही पावडर कशाला आणली होती, ही पावडर काय करत होते, मला काही तोंडाला लावायला आणली होती का काय ही पावडर, असं पण इकडे आता तेजस या आपल्या छायाला बोलतो आणि जी काही पावडरची डबी असते ती ह्या छायाच्याच तोंडाला चोळतो आणि हे सर्व बघून आता सर्वांना खूप टेन्शन येतं. आता इकडे विनोद आणि छाया एकमेकाकडे बघतात. तर तेजस बोलतो की दोन चोर आहेत हे प्रभूंच्या घरात.
थांबा आता मी वहिनींनाच घेऊन येतो असं म्हणत आता गायत्री वहिनींना हा तेजस मोठमोठ्याने आवाज देतो. तर गायत्री बोलते की काय झालं नेमकं? तर आता इकडे तेजस बोलतो की त्यांनाच विचारा काय केलं ते. त्यावेळेस आता ही मानसी या गायत्रीकडे बघते तर गायत्री या छायाला आणि विनोदला विचारते की काय केलं तुम्ही? तर आता इकडे हे दोघे काही बोलायला तयार नसतात. तर इकडे तेजस आपल्या हातामधील जी काही ती छोटीशी बॉटल असतो ती बॉटल आता ह्या गायत्रीला दाखवतो आणि बोलतो की काल जी लाडूमध्ये पावडर मिक्स केली होती ना, ती ही पावडर त्या लाडूमध्ये मिक्स करायला गेले होते, मी यांना रंगेहात पकडलं असं तेजस आता या गायत्रीला सांगतो. त्यावेळेस इकडे छाया आणि विनोद एकमेकाकडे बघतात. तर तेजस बोलतो की हे का केलं सर्व तुम्ही, सर्व तिघेजण तुम्ही सामील आहेत एकमेकांच्या डावामध्ये असं. पण तेजस जेव्हा गायत्रीला बोलतो तर गायत्री बोलते की नाही नाही, माझं नाव घेऊच नका, मी काही केलं नाही. त्यानंतर आता इकडे ही गायत्री ह्या विनोदला आणि ह्या छायाला बोलते की तुम्हाला शिक्षा मिळालीच पाहिजे असं म्हणत ही गायत्री जेव्हा या विनोदला आणि छायाला मारू लागते त्यावेळेस हा विनोद बोलता बोलता बोलून जातो की अहो दीदी, हे तुम्हीच करायला लावलं होतं. आता तर गायत्री आणखीनच टेन्शनमध्ये येते आणि आणखीनच या विनोदला चांगलंच मारत असते. तर आता इकडे जेव्हा ही गायत्री आपल्या रूममध्ये जाऊन बसते तेव्हा तिथे मानसी जाते. मानसी बोलते की खरं सांगा, हे सर्व तुम्हीच तुमच्याच सांगण्यावरून ते दोघं करत होते. तर ही गायत्री बोलते की काही पण कसं बोलतेस? तर मानसी बोलते की हो, मला माहीत आहे, हे सर्व तुम्ही सांगायला त्यांना करायला लावता, मग ते करतात असं. पण जेव्हा आता ही मानसी या गायत्रीला बोलते तर आता गायत्रीची बोलते तिथे बंद झालेली असते. तर आता घरामध्ये जे काही कट कारस्थान करत होते त्यांना आता तेजसने तर रंग्यात पकडून सर्वांसमोर आणलं आहे. नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.